Kashmir काश्मीरमधील हिवाळ्यातील खेड्यातील जीवन हे निसर्गाच्या सौंदर्याने भरलेलं असतं. उंच शिखरावर तर बर्फ म्हणजे जणू बर्फाची चादरच पसरलेली असते आणि म्हणूनच आपण पर्यटनासाठी काश्मीरला जातो या बर्फाचा आनंद घेण्यासाठी. परंतु तेथील खेड्यातलं जीवन मात्र या बर्फामुळे विस्कळीत झालेलं असतं. आता हे आपण पाहतोय काश्मीरमधील घर. काश्मीरमधील उंच पहाडातील ही घरं, ह्याच्यावर नेहमी बर्फ पडत असतो आणि म्हणून बऱ्याच अंशी हिवाळ्यामध्ये ही बंद असतात, कारण येथील लोक तीन ते चार महिन्यासाठी इथून स्थलांतर करतात आणि घरं बंद ठेवतात. तर असंच एक काश्मीरचं घर तुम्हाला मी आता दाखवते. तर काश्मीरमधली जी घरं आहेत ना, ती सहजासहजी लाकूड, वीट आणि चिकणमातीचा वापर करून बांधलेली असतात आणि या घराच्या ज्या भिंती असतात ना, त्या भरपूर जाड असतात. त्यामुळे काय होतं, घरातील जी उष्णता असते ना, ती घरामध्ये टिकून राहते आणि थंडीचा प्रभाव बऱ्याच अंशी कमी होतो. आता हे घर पहा बंदच आहे, म्हणजे येथील लोक स्थलांतर करून गेले. तर आता आपण पटनी टॉप या उंच ठिकाणावर आहोत आणि तिथलं हे घर पहा, विटांनी बनलंय, जाड भिंती आहेत आणि छपरावर बर्फ साचलाय आणि ते बर्फ उतरून निघून जाण्याच्या दृष्टीने छपराची रचना केलेली आहे. तर जाता जाताच तुमच्यासोबत हे घराचं घर आणि तिथलं खेड्यातलं जीवन शेअर करावं अशी इच्छा मनामध्ये झाली, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर एक घर आम्हाला दिसलं, तर त्या घराला लॉक नव्हतं, उघडं होतं ते, म्हणून आम्ही गेलो आतमध्ये. तर बघा, घरामध्ये लाकडाचा वापर करून त्याचं छत तयार केलेलं आहे आणि बऱ्याच अंशी लाकडाचा वापर केला जेणेकरून इथे उष्णता टिकून राहावी म्हणून. आणि या घरामध्ये आम्हाला एक चूल देखील दिसली, छोटीशी चूल आहे आणि घराला आपल्याला शक्यतो खिडक्या दिसत नाहीत आणि असल्या तरी त्या खूपच लहान असतात. तुम्हाला हे घर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की मला सांगा, पहाडातलं घर कसं वाटलं पाहायला ते. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.